Common function कोणते आहेत ते बघणार आहोत. ऑलरेडी आपल्याला डाटा दिलेला आहे, चला बघूया. Row ID, order ID, order date, customer ID, customer name, city, postal code, product ID, category, sub category, sales आणि क्वांटिटी आणि अमाऊंट. तर आपल्याला यांनी सांगितलं आहे सेल्स आणि क्वांटिटीची अमाऊंट काढायची आहे. त्याच्यासाठी तुम्ही डायरेक्ट इंटू पण करू शकता किंवा एक प्रोडक्टचा फॉर्म्युला तो यूज करू शकता. चला स्टार्ट करूया आपण. Is equal to product bracket open, number 1 select comma number 2 bracket close enter. Control T ने पण ट्रॅक करू शकता. ओके, तर हे झालं तुमचं प्रोडक्ट. आता आपण खाली बघूया काय काय त्यांनी आपल्याला सांगितले ते. Find the sum of amount. अमाऊंटमध्ये सम करायचं आहे, त्याच्यासाठी फॉर्म्युला यूज केला आहे सम. ही टोटल सम त्याची करायची. तर चला ते एक बघू आपण कसं केले. मी आधी हे डिलीट करून घेते सगळं. Is equal to sum bracket open. तर त्यांनी सांगितले फाइंड सम ऑफ अमाऊंट, अमाऊंटची सम करायची. तर सिलेक्ट केले, ब्रॅकेट क्लोज आणि एंटर केलं. ओके, तर तुम्ही बघू शकता अमाऊंट आलेली आहे. Sum amount, find the sum of quantity, क्वांटिटीची सम करायची आहे. क्वांटिटी बघू आपली इथे, हे बघा क्वांटिटी, त्याची काय करायची सम करायची. Is equal to sum. Already me formula इकडं करून ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. Sum bracket open, quantity select, bracket close, enter.
तर बघू शकता, फाइंड ऑफ सम ऑफ क्वांटिटीची sum, find of average of amount. आता मी हे काही करून दाखवत नाही, ॲव्हरेजचा फॉर्म्युला यूज केला आहे आणि अमाऊंटची हे केलेली. चला आपण एकदा बघू तरी. Is equal to average, average काय करायचं आहे अमाऊंटचं. ऑलरेडी मी हे सॉल्व केलेलं आहे. Bracket open, close bracket, enter. तर बघू शकता formula is equal to average N2 म्हणजे आणि N 13पर्यंत, कारण आपला ॲव्हरेजचा फॉर्म्युला आहे. अमाऊंट आली. फाइंड ॲव्हरेज ऑफ क्वांटिटी, क्वांटिटीची ॲव्हरेज काढायची. Is equal to bracket open, quantity, bracket open, bracket close, enter, select cell. तर फॉर्म्युला बघू शकता, is equal to average आणि क्वांटिटी सिलेक्ट केलेली range. Okay, find the count of blank cell in the above table. तो 6 काउंट ब्लँकचा फॉर्म्युला आहे. B1 N13. हे काही आता करून दाखवत नाही, अजून भरपूर फॉर्म्युले आहेत. Find of the count category column, तर काउंट ए हा फॉर्म्युला यूज केला आहे. Find how many orders are the table, count इफचा formula. तुमच्या या टेबलमध्ये टेबल नेम किती आहेत म्हणजे या डाटामध्ये, तर तुम्ही बघू शकता सब कॅटेगरीमध्ये टेबल्स किती वेळा आहे, 1, 2, 3 आणि 4 वेळा. त्याच्यासाठी काउंट if हा फॉर्म्युला यूज केला आहे. How many orders are the for chai, त्याच्यासाठी चाईसाठी सब कॅटेगरीसाठी काउंट इफचा फॉर्म्युला यूज केला आहे. Find the highest amount, okay, max formula use केला आहे. तुमच्या अमाऊंटमध्ये हायेस्ट कोणती व्हॅल्यू आहे त्याच्यासाठी मॅक्स फॉर्म्युला यूज करायचा. Find the lowest amount is equal to मीनचा formula use केला आहे. अमाऊंटमध्ये छोटी व्हॅल्यू कोणती आहे ते फाइंड करायचं. ओके.